नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य ओपनचा फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात येणार होता आणि दोन तीन नंदींसोबत मन अ, पायऱ्याची चर्चा चालू होती, परंतु आज मित्रांनो तेजा पाहिला तो निसर्ग गार्डन कात्रजकरांचा बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा सुभाष तात्या मांगडे यांचा ला लाडका अ, सुंदर बॉस मित्रांनो हा पायरा झाला होता. आणि गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो मी बोललो होतो की तेजाची चिठ्ठी निघाली आणि याच गटात मित्रांनो तेजा आणि सुंदर पळाले. अ, तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो सुंदर बॉस आणि नानांची नवीन खरेदी तेजा या गाडीने. आणि ड्रायव्हर स्वतः नाना होते, जबरदस्त अशी ड्रायव्हिंग केली आणि गाडी आता सेमीसाठी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा मित्रांनो. आज अ, गट क्रमांक सहामध्ये सुद्धा मित्रांनो बकासूर सर्जा विरुद्ध पिस्टन मैबा एक चांगली लढत बघायला भेटली. अ, बकासूर सर्जाची मित्रांनो हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. तसेच मित्रांनो पिस्टनला आणि मैब्याला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच नानांच्या तेजाला आणि सुंदर बॉसला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.